प्रभागरचना करताना निवडणूक आयोगाने जे बेसिक मूलभूत त्यांचे नियम नियमावली मार्गदर्शक तत्त्व असतात त्याचा या ठिकाणी प्रशासनाला विरोध विसर पडलेला आहे आणि या विसर पडण्याचं एकमेव कारण या ठिकाणी वाढलेला अनियंत्रित राजकीय हस्तक्षेप आहे दोन्ही राजकीय सत्ता केंद्रं जी आहेत ज्यांना आवट नवी मुंबई आमच्या ताब्यात राहावी या लोकांनी या प्रभागरचनेमध्ये मर्यादेबाहेर जाऊन ढवळढवळ केलेली आहे ही अधिसूचना आहे आणि हा प्रारूप नकाशा आहे या दोघांचा काही नकाशांमध्ये ताळमेळ लागत नाही नकाशा आणि अधिसूचनेतली व्याप्ती यांचा एकमेकांशी मेळ लागत नाही नकाशा आणि उत्तर पूर्व पश्चिम दक्षिण ह्या ज्या दिशेला त्यांनी वर्णन केलेलं आहे त्याचा मेळ लागत नाही त्याच्यामुळे प्रशासनाने इतके दिवस केलं काय हा प्रश्न या ठिकाणी पडतो आहे निश्चितपणे तक्रार केली पाहिजे कारण नागरिकांची निवडणूक का आहे लोकांची निवडणूक आहे आणि इथे या ठिकाणी जो मतदार याद्यांमध्ये गोळ झाला प्रभाग रचनेमध्ये इथे गोळ झालेला आहे त्यामुळे लोकजागृती करून मान्य न्यायालय असेल मान्य राज्य निवडणूक आयोग असेल कोर्ट असेल यांच्याकडे जाऊन आम्ही तक्रार करणार आहोत आणि दाद मागणार आहोत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील